Okay, 1 2 3 start.
नमस्कार. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ यायला लागल्यात तसं तसं आता राजकीय वातावरण ichalkaranjiचं गरम व्हायला सुरुवात झाली. आरोप प्रत्यारोप, एकमेकांनी एकमेकाला आपण एकत्रित बोलू, काय असेल ती चर्चा करू, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. मी एकदा ichalkaranjiच्या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी बोलताना इथले आमदार माननीय halwankar आणि मी या दोघांनी एका व्यासपीठावर येऊन चर्चा करूया. उद्योगासाठी कोण काय केलं, गावाच्या विकासासाठी कोण काय केलं, याची चर्चा होऊन जाऊ दे. कशासाठी कोण थांबायचं, आपण आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा लोकांना समजू दे, सगळ्यांच्या समोर दोघे उभं राहू, अशा पद्धतीची भूमिका मांडली होती. त्याच्यावर इथल्या आमदारांनी 22 डिसेंबरला पत्रकार कक्षात जाऊन तिथं त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी तिथं सांगितलं की prakash awadeने सांगितल्याप्रमाणे मी कुठेही कधीही त्यांच्याबरोबर एका व्यासपीठावर यायला तयार आहे. prakash awadeने जागेचं ठिकाण त्याने निवडावं, त्यांनी तारीखही निवडावी, मला सांगावं, त्यावेळी मी तिथं येतो. तशा पद्धतीच्या बातम्या सगळ्या वृत्तपत्रामध्ये त्यांच्या पत्रकार परिषदेच्या आल्या. त्या सगळ्या सगळ्या वृत्तपत्राने त्या बातम्या त्यांच्या ज्या काय म्हणणं होतं त्याच्या संबंधीचं त्यांनी मांडलं, ते सगळं आलं. हे सगळं लोकांनी वाचलं, मीही वाचलं आणि म्हटलं आता त्यांनी सांगितलं येतो म्हटल्यानंतर आता आपणही सांगितलं या म्हणून, ते येतो म्हणाले. हा आता कार्यक्रम व्हायला पाहिजे, लोकांच्या समोर आपण दोघांनी उभं राहायला पाहिजे, कोण तर आम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारायला पाहिजे, होऊन जाऊ दे चर्चा. त्यासाठी मी 26 तारखेला पत्रकार कक्षात गेलो. पत्रकारांना विनंती केली की आमदारांनी आता संमती दिल्याप्रमाणे मी एका व्यासपीठावर त्यांना आणायसाठी तारीख आणि वेळ ठरवावे असं त्यांनी सुचवलेलं आहे. त्याप्रमाणे नवीन वर्षामध्ये 1 जानेवारीला नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहाच्या चौकामध्ये तिथं दोघांची संध्याकाळी जाहीर सभा होऊन जाऊ दे, पत्रकार लोकांनी ती नियोजित करावी. पहिल्यांदा मी काँग्रेसच्या अध्यक्षांनी नियोजित करावं असं म्हटलं नाही, नव्हतं, ती पत्रकारांनी आयोजित करावी असं म्हटलं होतं. आणि आम्हाला दोघांना उभा करून पत्रकारांनी आमचा जे काय असेल ती मुलाखत घ्या, आम्हाला प्रश्न विचारा, लोकांच्या समोर आमची उत्तरं घ्या, असा प्रस्ताव मी मांडला होता. तो वृत्तपत्रात आला. त्याप्रमाणे आम्ही 1 तारखेचं रिझर्वेशन त्या नाट्यगृहाचं चौकाचं करा अशा पद्धतीची विनंती पत्रकार संघाला केली, काही राजकीय पक्षांना केली, पण त्याच्यात पत्रकार संघ ही तिथली जागा किंवा तिथले परवानगी मागायसाठी पुढं आला नाही. आम्ही काही राजकीय पक्षाच्या कार्यकर्तेही पुढं येणार होते, त्यांनी निरोप दिला होता आम्ही करतो, त्यांच्यापर्यंत निरोप गेला, पण त्यांनीही काय पुढं काय केलेलं नाही. मग कोणतर परवानगी घ्यायला पाहिजे होतं, म्हणून आमच्या काँग्रेसच्या अध्यक्षांनी पोलीस स्टेशनकडं परवानगी घ्यायचा अर्ज 28 तारखेला दिला.
28 तारखेला पोलीस स्टेशनमध्ये नाट्यगृहाच्या चौकामध्ये आजी माजी आमदारांची एकत्रित एका व्यासपीठावर सभा घेण्याचा परवानगी त्याने रीतसर मागितली. ती पोलीस स्टेशननी तशीच ठेवून घेतली, परवानगी दिलं नाही, त्याचं उत्तरही दिलं नाही. उद्या देतो म्हणून सांगितलं, दुसऱ्या दिवशी सुद्धा उत्तर दिलं नाही. तिसऱ्या दिवशी 30 तारखेला त्यांनी सांगितलं, 31 तारखेला त्यांनी सांगितलं की या सभेला आम्ही परवानगी देऊ शकत नाही. आणि त्याचं कारण विचारल्यानंतर भीमा कोरेगावला इथला सगळा बंदोबस्त गेलाय, त्यामुळं आमच्याकडे बंदोबस्त नाही, आम्ही सभेला परवानगी देऊ शकत नाही म्हणून कारण घालून त्यांनी सभेची परवानगी नाकारली. सभेची परवानगी नाकारल्यानंतर सभाचा 1 तारखेचा प्रश्नच राहिला नाही. मग परत पुढं त्याच्या संबंधीचं पोलीस स्टेशनने आमच्या काँग्रेसच्या अध्यक्षांना लिहून मागितलं की आता तुमची परवानगी रद्द झालेली आहे, तुम्ही सभा घेणार नाही म्हणून लिहून द्या. तसं आमच्या अध्यक्षांनी त्यांना लिहून दिलं. ते लिहून दिल्यानंतर परत त्यांनी आता त्याचा चुकीच्या पद्धतीनं त्याच्या पत्राचा उल्लेख करून काँग्रेसच्या अध्यक्षांनी सभा घ्यायचं पत्र केलं, त्यांनीच रद्द केली, पोलीस स्टेशनने नाकारली, यांच्या सांगण्यावरनं वगैरे असेल किंवा आणखी काही कारण असेल, ते काय त्यात लिहिलेलं नाही, तसा काय उल्लेख नाही. पण सभा त्यांनी रद्द केली त्याचा उल्लेख न करता केवळ काँग्रेसच्या अध्यक्षाचा उल्लेख करून राजकीय वळण द्यायचा प्रयत्न केला. पत्रकारांच्या समोर घडलेल्या घटनाचा कोणतर जाब विचारेल म्हणून कोल्हापूरला पत्रकार परिषद घेतली, ichalkaranji सुद्धा घेतली नाही. कोल्हापूरला पत्रकार परिषद घेऊन तिथं आरोप केला की prakash awade दंगा घडवायचा होता, congress पक्षाला दंगा घडवायचा होता, म्हणून त्याने आम्हाला दोघांना एका व्यासपीठावर आणायचा प्रयत्न केला. दोघांच्या कार्यकर्त्यात वाद झाला असता, मारामाऱ्या झाल्या असता, तेच त्यांना पाहिजे होतं, असा आरोप त्यांनी केला. त्यांची मानसिकता आता ढळायला लागली. त्यांचा आता निवडणुकीचा भविष्यातला निकाल काय आता स्पष्टपणानं त्यांना जाणवायला लागलंय. त्यांची घरघर सुरू झालेली आणि निष्क्रियपणा. काय केले इचलकरंजीसाठी 10 वर्षात त्यांनी? काहीही करू शकले नाहीत. इचलकरंजीतल्या वस्त्रोद्योगाचं वाटोळं झालं, गावातल्या नागरी सुविधाचं वाटोळं झालं. जे करतो म्हणून 10 वर्षात त्यांनी जे काय लेखाजोखा काढला त्यातलं काहीही करून दाखवलं नाही. त्याच लेखाजोख्यातले प्रश्न विचारणार होतो त्यांना मी, दुसरं काही नाही. पण त्याच्यासाठी सुद्धा एका व्यासपीठावर आले, उलट आमच्यावर आरोप करायला लागलेत. त्यांचं मानसिकता ढळायला लागली. त्यांना लोकांनी प्रश्न विचारायचे नाही लोकप्रतिनिधीला. लोकशाहीत लोकांनी लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारू नये असं जर लोकप्रतिनिधीला वाटायला लागलं, याचा अर्थ तो आता राजकारणातनं, सार्वजनिक जीवनातनं निवृत्त व्हायला लागला असा त्याचा अर्थ आहे.
आणि मग त्याचा तसा अर्थ तसा आहे, त्यांना जर मी जर प्रश्न विचारलेला राग येतो, हे कोण ते कोण म्हणायला लागले. आणि मीही नागरिक आहे इचलकरंजीचा, एका जबाबदार पक्षाचा कार्यकर्ता आहे, पुढारी आहे. मीही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, मी सरकारात काम केलं. आता मी विचारलेल्या प्रश्नाचा राग येत असेल, कारण यांनी मी जे विचारणार आहे प्रश्न त्यातले उत्तर यांच्याकडे नाही आहेत, त्यांनी काहीच केलं नाही. आता ह्यो राग येतो याचा अर्थ त्यांच्याकडे उत्तर नाही, त्याचा अर्थ ते आता राजकीय संन्यासाकडे चाललेत. कदाचित येणाऱ्या 2019च्या निवडणुकीला ते उभं राहतील का नाही ही शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना यायला लागली, कारण यांना प्रश्नाचा राग यायला लोकांच्या, त्यांचं त्यांना लखलाभ. आम्ही काय करायचं आहे ते इचलकरंजीच्या विकासाचं करायला लागलो, इथल्या उद्योगधंद्यासाठी जे पाहिजे ते आम्ही करणार आहोत. परत एकदा इचलकरंजीला गतिमान ठेवून इचलकरंजीचा उद्योग, इथल्या नागरी सुविधा आम्ही करून दाखवणार आहोत. त्यासाठी आमचं काम सुरू आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि हे म्हणून याची उत्तरं आम्ही विचारलेल्या प्रश्नाची ते देऊ शकत नाहीत, म्हणून यांनी टाळाटाळी करायचं, कुठं तर आरोप एकमेकावर करून त्यातनं पळ काढायचा प्रयत्न केला, हे सगळ्या जनतेला कळून चुकलंय. अजूनही ते सांगतील तिथे मी यायला तयार आहे, बघूया काय करतात ते. नमस्कार.